या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. विडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करा, कामगार संघटनांचं कामगार मंत्र्यांना निवेदन. विडी वळणाऱ्या महिला विडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी करा अशा मागणीचं निवेदन सोलापुरातील महाराष्ट्र कामगार सेना, नवमहाराष्ट्र कामगार संघटना, राष्ट्रीय विडी मजदूर संघ या कामगार संघटनांच्या वतीनं तुळजापूर येथे राज्याचे कामगार मंत्री श्री आकाश फुंडकर साहेब यांना विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली सायबण्णा तेगेळी, राहुल गुजर यांच्यासह देण्यात आलं. सोलापूरसह संपूर्ण राज्यातील विडी कामगारांना वीस ते पंचवीस वर्षापासून किमान वेतनाप्रमाणे मजुरी दिली जात नाही आणि गेल्या पाच ते सहा वर्षापासून तडजोडी केल्याप्रकरणी मजुरी वाढीव केली नाही. याबाबत सर्वच कामगार संघटनांकडून वारंवार शासनाकडे तक्रारी करून देखील शासन कोणतीही कारवाई करत नाही. त्यामुळे महाराष्ट्र कामगार सेना, नवमहाराष्ट्र कामगार संघटना, राष्ट्रीय मजदूर संघ इंटक एकत्रित येऊन राज्याचे कामगार मंत्री माननीय नामदार श्री फुंडकर साहेब यांना तुळजापूर इथं निवेदन देण्यात आलं. कामगार मंत्री महोदयांनी याबाबत लवकरच कामगार संघटना व विडी उद्योजक यांची एकत्रित बैठक आयोजित करण्यात येईल असं सांगितलं. तुळजापूर इथं कामगार मंत्र्यांना निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात विष्णू कारमपुरी महाराज, सायबण्णा तेगेळी, राहुल गुजर, सोहेल शेख, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, सुधीर कदम, विकास कदम, रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर यांचा समावेश होता. महिला विडी कामगारांना किमान वेतन प्रमाणे मजुरी मिळालीच पाहिजे अशा मागणीचं निवेदन कामगार मंत्री श्री आकाश फुंडकर साहेब यांना तुळजापूर येथे निवेदन देताना विष्णू कारमपुरी महाराज, सायबण्णा तेगेळी, राहुल गुजर, सोहेल शेख आदी दिसत आहेत.
जय महाराष्ट्र. सोलापुरातील त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात बिडी कामगारांच्या किमान वेतन सुमारे वीस ते पंचवीस वर्षापासून दिलं जात नाही. किमान केंद्र शासनाने केलेल्या किमान वेतनाचा निर्धार जो अध्यादेश त्याचं पालन विडी उद्योजक करत नाही. या बाबतीमध्ये सोलापूरमध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला की बिडी उद्योग टिकावा कामगार जगावा या माध्यमातून बिडी कामगार, कामगार संघटना व मालक वर्ग उद्योजक यांच्या त्रि त्रिपक्षीय करार होऊन तडजोड करार होऊन त्यावेळी विडी उद्योग टिकावा म्हणून मोठा निर्णय घेण्यात आला. पण त्यानंतर दरवर्षी त्या कराराच्या माध्यमातून या ठिकाणी किमान वेतन देत आहेत. पण गेल्या पाच वर्षापासून कराराचा मुदत संपला तरी देखील कुठल्याही प्रकारचा नवीन तडजोड करत नाहीत किंवा शासन या ठिकाणी अंमलबजावणी करण्याचे प्रयत्न करत नाही. पाच वर्ष झालं या शासनाच्या मागं आम्ही लागलेलो आहोत. शासन बिडी कामगारांच्या किमान वेतना बाबतीमध्ये अंमलबजावणी बाबतीमध्ये पूर्ण दुर्लक्ष करीत आहे आणि जाणून बुजून विडी कामगारांचा आर्थिक नुकसान होत आर्थिक नुकसान होताना दिसून येते. म्हणून आम्ही शेवटचा प्रयत्न म्हणून महाराष्ट्र कामगार सेना, त्याचबरोबर नवमहाराष्ट्र बिडी कामगार संघटना, त्याचबरोबर राष्ट्रीय बिडी मजदूर संघ इंटक, त्यांचे प्रमुख साहेबांना तेगेळी, राहुल गुजर आणि आमच्या महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून काल कामगार मंत्री श्री फुंडकर साहेब हे तुळजापूर दौऱ्यावर आले असता तुळजापुरात त्यांना भेटून आम्ही या बाबतीमध्ये आपण लवकरात लवकर भेट भेट बैठक घ्या आणि की बिडी कामगारांना किमान वेतन अंमलबजावणीसाठी अध्यादेश काढलेले अंमलबजावणी करा अशा प्रकारचा आदेश काढा किंवा त्रिपक्षीय समिती नेमून त्या ठिकाणी नेमणूक नेम नेमणूक करून एक बैठक आयोजन करा अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. या बाबतीने या बाबतीमध्ये श्री कामगार मंत्री माननीय नामदार फुंडकर साहेबांनी अत्यंत लवकरात लवकर हे बिडी कामगारांचा प्रश्न सोडवीन अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे आणि आम्ही देखील लवकरात लवकर या प्रश्न मार्गी लावा, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन करूच, परंतु शासनाने मालकावर गुन्हा दाखल करा. सहाय्यक कामगार आयुक्त म्हणजे तुम्ही गुन्हा त्यांच्यावर केसेस दाखल करा आणि मग सरकार काय करतं, सरकारनं दाखल करावं अशा प्रकारची भूमिका त्यांना सांगितलेली आहे. आणि लवकरात लवकर जरा किमान वेतनाचा प्रश्न, बिडी कामगारांचा प्रश्न सुटावा अशी त्यांना विनंती करून निवेदन दिलं. यावेळी आमचे संघटनेचे सर्व पदाधिकारी माझ्यासह, त्याचबरोबर राष्ट्रीय विडी मजदूर संघाचे पदाधिकारी, नवमहाराष्ट्र कामगार संघाचे पदाधिकारी उपस्थित राहून त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि या या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय घेतील असा आशा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर.
शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.